अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, जेवढा अपमान तुझा झाला आहे त्यापेक्षा जास्त अपमान तुझ्या शत्रूंचा होणार आहे आणि हे सर्व तू स्वतः पाहणार आहेस. होय बाळा, आता तू मिठाई घेऊन तयार राहा. लवकरच तुला एक गोड आनंदाची बातमी मिळणार आहे. हा व्हिडिओ फक्त तुझ्यासाठीच आहे, अजिबात दुर्लक्ष तू करू नकोस. बाळा, ज्यावेळेस तुमच्याकडे कोणी मदत मागण्यास आला तर शक्य असेल तर नक्कीच मदत करा, कारण जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा स्वामी कुठलाही विचार न करता आपल्या मदतीसाठी कोणाला तरी पाठवतील. मित्रांनो, दुसऱ्यावर वेळ आली आहे तर आपल्यावर काय येणार नाही, म्हणून जास्त स्वार्थी बनू नका. ज्या गोष्टीचा तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता ती गोष्ट तुमच्यापर्यंत स्वामी स्वतः पोहोचवतील. जर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा आणि कमेंटमध्ये तुम्ही आपली इच्छा व्यक्त करा. ती सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. ज्यावेळेस कोणीच दिसत नाही त्यावेळेस फक्त स्वामी दिसतात. ज्यावेळेस सर्वजण साथ सोडतात त्यावेळेस आपली साथ फक्त स्वामी देतात. ज्यावेळेस सर्वजण आपला विश्वास तोडतात त्यावेळेस फक्त आपल्या अपेक्षा स्वामीच पूर्ण करतात. म्हणून मित्रांनो, कोणी तुमची साथ देवो अगर न देवो, स्वामी कायम तुमची साथ देतील. तुमचा परमेश्वरावर प्रचंड विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्या गोष्टीचा तुम्ही मनापासून विचार करत आहात, ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडत आहात, ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. सर्वजणांनी तुमच्याकडे पाठ फिरवली असली तरी फक्त स्वामी तुमच्यासाठी उपस्थित आहेत. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की मी आता एकटा पडलेलो आहे, त्यावेळेस मनात फक्त श्री स्वामी समर्थ म्हणून बघा. तुमचा एकटेपणा दूर होईल, कारण तुम्हाला स्वामी असा अनुभव देतील त्याचा कधी तुम्ही विचार देखील केला नव्हता. जिकडे तिकडे फक्त तुम्हाला स्वामीच दिसतील. जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त व्हायला आपोआप तुमच्या वाईट सवयी बंद होतील. मित्रांनो, सर्व आयुष्य आपल्या हातात आहे, अजून वेळ गेलेली नाही. ज्या चुका झाल्या त्यांचं प्रायश्चित्त करा आणि पुन्हा नव्याने कामाला लागा.
ज्यांचा देवावर प्रचंड विश्वास आहे त्यांनी कृपया लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि ज्याचा विश्वास नाही त्यांनी हा संदेश नाही बघितला तरी चालेल, कारण आपण कोणालाही बळजबरी करत नाही देवाची सेवा करण्यासाठी. देवाची सेवा करण्यासाठी, स्वामीची भक्ती करण्यासाठी बळजबरी करावी लागत नाही. देवाची, भगवंताची सेवा ही आपोआप घडते. आपोआप देवाकडे लोक आकर्षित होतात. म्हणून कोणीही देवाची सेवा करण्यासाठी बळजबरी करू शकत नाही. ज्यांच्याकडे आपण एवढं अमूल्य वेळ दिला, ज्यांच्यासाठी आपण अर्ध्या रात्री पळत गेलो, आज तेच आपल्यासाठी येत नाहीत. कारण मित्रांनो, एकदा माणसांची गरज सरली की माणूस सर्व उपकार विसरतो. म्हणून त्यांचीच संगत धरा जे तुमच्यासाठी कामे पडतील. अशांची संगत कधीच धरू नका जे फक्त तुम्हाला कामापुरते विचारतील. माझ्या बाळा, कधी कधी आपण पैशाच्या मोहामध्ये चांगली नाती तोडतो, पण लक्षात घ्या, पैशांपेक्षा नाती जास्त महत्त्वाचे आहे. कारण ज्या वेळेस पैसा कामी येणार नाही त्यावेळेस फक्त आपली जवळची माणसेच कामी येतील. परमेश्वर म्हणत आहे म्हणजे यामध्ये नक्कीच काहीतरी रहस्य दडलेलं असेल आणि जर याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर कोणावर तरी निस्वार्थपणे प्रेम करून बघा. तुम्हाला याची जाणीव होईल की ती व्यक्ती आपल्यासाठी नेहमी उपस्थित असते. कधी कधी देवही अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यात पाठवतात ज्या व्यक्तीची आपल्याला खूप गरज आहे. परमेश्वराला तुमची प्रत्येक अडचण माहीत आहे. अडचणींना सांगू नका की माझ्या अडचणी किती मोठ्या आहेत, आपले परमेश्वर किती मोठे आहेत हे त्यांना सांगा. अडचणी आयुष्यात येतात जातात, संकटे येतात जातात, पण भगवंत आहे, परमेश्वर आहे, तिथेच असतात. म्हणून परमेश्वराला सर्व माहीत आहे. ते तिन्ही लोकांचे चालक मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना आपण काही सांगायची गरज नाही. निस्वार्थपणे देवाची भक्ती करत राहा, परमेश्वरावर प्रेम करत राहा, त्यांनी सांगितलेला मार्ग निवडा. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की देवाच्या खूप आपण जवळ आहोत, त्यावेळेस देवही तुम्हाला नक्कीच साक्षात्कार दाखवतील. एक मोठा असा चमत्कार तुमच्या आयुष्यात करतील की तुमचं सर्व दुःख जळून जाईल, वाईट दिवस जळून जातील, दुःख, कर्ज, गरिबी, चिंता, दारिद्र्य सर्व जळून जाईल.
त्यामुळे मित्रांनो, देवाचा चमत्कार घडण्यासाठी फक्त काही क्षण लागतील, पण तो चमत्कार घडवून आणण्यासाठी आपले अहोरात्र केलेले प्रयत्नच काम येतील. म्हणून कुठलीही गोष्ट लगेच घडत नाही, त्यासाठी आपल्याला त्या पूर्ण प्रयत्न करावे लागते. आणि आजकाल हेच झाले आहे की आपल्याला प्रयत्न करण्यासाठी जरासा आळस येतोय. जीवनात आळस बाळगू नका, रागाला नियंत्रित ठेवा. जीवनात जे घडेल ते चांगल्यासाठीच घडेल, फक्त ह्यावरती विश्वास ठेवा. जे होत आहे ते चांगल्यासाठीच. ज्यांना ज्यांना परमेश्वराचे साक्षात्कार झाले आहे, अनुभव आले आहे, त्यांना एकदा विचारून बघा, जे मरणाच्या दारातून मागे आलेत त्यांच्यासाठी परमेश्वर किती महत्त्वाचे आहे हे त्यांना विचारा. जेव्हा कोणीच आपलं नसतं तेव्हा फक्त परमेश्वर आपला असतो आणि भक्तांना परमेश्वराची गरज असते. आपल्या जीवनात असलेली आपली प्रेमाची माणसेही आपल्या भगवंतानेच पाठवलेली आहेत. आपण त्यातच आपला परमेश्वर शोधायला हवा. पण आपलं चुकतं काय, आपण त्या व्यक्तींनाच आपल्यापासून लांब करतो आणि आपल्या परमेश्वराला लांब केल्यासारखं होतं. म्हणजे व्यक्तींचे तुमच्यावर खरोखर प्रेम आहे, जे तुमच्यासाठी खूप कष्ट करत आहेत, मेहनत करत आहेत, त्यांना कधीच तुम्ही चुकीची वागणूक देऊ नका. ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडत आहे, त्यावेळेस परमेश्वराचे धन्यवाद माना की आपले चांगले दिवस आले की परमेश्वराला आपण विसरतो आणि वाईट दिवस आले की परमेश्वराचा धावा करतो, प्रार्थना करतो. दिवस चांगले असो की वाईट, फक्त परमेश्वराची प्रार्थना तुम्ही कधीच सोडू नका. तुम्हाला सर्व काही सुख दुःख ज्ञान सर्व काही प्राप्त होते ते भगवंताकडून, आणि आशीर्वाद सुद्धा तुम्हाला रोज प्राप्त होत असतो ते भगवंताकडून ह्या चॅनलद्वारे. त्यामुळे राजाधिराज योगीराज लव्ह you God असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.